Hello guys, good morning, नमस्कार सगळ्यांना. तर मी पूजा पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर चला, दिवसाच्या छान अशा सुरुवातीसोबतच आपल्या दिवसाचा छान असा ब्लॉग सुरू करूया आता. आणि तुम्ही जर कोणी नवीन असताना चॅनलवर तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकनला सुद्धा क्लिक करून ठेवा, जेणेकरून मी जेव्हा डेली असे आपले व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्हाला आपले छान असे नवीन नवीन ब्लॉग पाहायला भेटत जाते. तर चला आता दिवसाच्या सुरुवातीला म्हणजे कामाला दिवसाच्या सुरुवात करूया, कारण की जसा काही दिवस आपला म्हणजे स्टार्ट होतो तसा म्हणजे आपल्या प्रत्येक बायकाचा हात जो सुरू होतो कामाला ना, तो काही दिवसाच्या एंडिंगपर्यंत म्हणजे संध्याकाळपर्यंत काय थांबणार नाही. म्हणजे म्हणतात ना आपल्याकडे गावाकडं म्हण आहे, रात्री झोपण तेवढं शांत असतो हात, नाही तर म्हणजे एरवी सारखा चालूच असतो खुटपुट खुटपुट. आणि ते म्हणजे काहीतरी एक हाऊसवाईफ असली ना मग तर काय विचारायचंच नाही कामाचं. आणि त्यातली त्यात म्हणजे लहान बाळ असले, लेकरं असले मग काही विषयच नाही राहणार कामाचा, कारण की अशा म्हणजे या गोष्टींना ना काही कधी सुट्टी नसती आणि हे कामं काही कधी संपतच संपत नाहीत, म्हणजे सारखं चालूच असतात. जसं की आता घरातले कामं झाले, मग नंतर लगेच लेकरं उठले की लेकरांमागं कामं, नंतर म्हणजे भरपूर असे चालूच असतात ते रुटीन. आता म्हणजे आपण तोंडाने बोलून पण असं काही ते कधी शेअर होऊ शकत नाही आणि म्हणजे ते व्यक्त पण नाही होऊ शकत. तर चला आता सकाळी सकाळी इथं काहीतरी दूध आलं होतं आणि त्या काहीतरी आहे ना आम्हाला असे तिकीट्स भेटतात एक महिनाभराचे एकखटीच भेटून जातात आणि त्यानुसार ना असे काहीतरी म्हणजे प्रत्येक दिवसाला मी दूध घेत असते. तर पॅकेट पण भेटतात दुधाचे, पण ते पॅकेट काय मी वापरत नाही, हेच काहीतरी असे वापरत असते दूध. तर सकाळी सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा दूध वगैरे घेतलं छान असं आणि आता किचनमध्ये आले आणि इकडं पाहिलं ना तर आरू मॅडम अजून मस्त अशा झोपलेल्या होत्या. यामुळं ना मी काहीतरी रूमची लाईट वगैरे ऑन म्हणजे केलीच नव्हती, कारण की लाईट जाऊन केली ना आम्हाला लगेच म्हणजे करंट लागतो की आता चला दिवस झाला, आता मस्ती करायला मोकळे आपण, उठ लगेच. तर यामुळे ना ती काहीतरी लगेच उठते, यामुळे लाईट ऑफच ठेवली आणि माझ्या कामाला मी सुरुवात केली. तर मी काहीतरी आहे ना म्हणजे तिच्या उठण्याच्या अगोदर थोडंफार उठण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून ना मला सकाळचा असं काहीतरी थोडाफार जो म्हणजे आपला टाईम असेल ना तो स्वतःसाठी निवांत असा देता येतो आरामात. नाही तर मग लेकरं उठल्यानंतर ना सारखी धावपळ धावपळ आणि त्यांच्या मागंच धर सोड पळ हे चालूच राहतं आपलं. तर यामुळं काहीतरी तर पहिल्यांदा मी उठले होते लवकर बऱ्याच वेळ तिच्या अगोदरच आणि यामुळं दूध घेतलं छान असं, झाडू वगैरे मारला घरात. आणि आज वातावरण पण आहे ना खूप छान असं हिरवंगार झालेलं होतं बाहेरचं.
मी पहिल्यांदाच तुम्हाला आपल्या क्वार्टरच्या बाहेरचा थोडाफार परिसर दाखवला ना, तर तोच काहीतरी. मग इथं सकाळी सकाळी लगेच चहा ठेवून घेतला मस्त. आणि सकाळी सकाळी ना असं काहीतरी काम मला वाढून बसलं होतं इथं, म्हणजे एवढं मोठं नाही पण तेच काहीतरी ना चहा ठेवला जस्ट. आणि माझं आहे ना म्हणजे एकदम समोर असं जे आपल्याला जे आपण ब्लॉग पाहतोय हे त्याच्या मागं बघा असणारा स्ट्रगल किती असतो. तर तेच काहीतरी आहे ना असा कॅमेऱ्याचा जो स्टँड आहे ना माझा, तो काहीतरी म्हणजे आदळणारच होता एकदम गॅसवरती. तर तो काहीतरी गपकन मी धरला ना आणि याच गडबडीत म्हणजे असं चहाचं पातेलं काहीतरी सांडलं आणि त्यातून मला थोडासा चहा शिल्लक राहिला. तर हे पाहून ना मला कुठंतरी लई वाईट वाटलं. आणि म्हणजे सकाळी सकाळी असं काहीतरी काम वाढलं की मग भरपूर जास्त अशी तळतळ होती की सकाळी सकाळीची कामाची सुरुवातच अशी झाली. तर मेन म्हणजे म्हटलं चला मोबाईलचं काहीतरी नुकसान झालं नाही हे खूप चांगलं झालं, नाहीतर आज नक्कीच मला फौजींच्या हातचा मार खावाच लागला असता, नाही तर बोलणे तरी भरपूर जास्त ऐकावं लागले असते. तर थोडाफार चहा जो शिल्लक होता ना तो घेतला आणि निवांत असा चहा प्यायचं काम चाललेलं होतं इथं बसून. म्हटलं चला आता मस्त चहा पिऊन घेऊया. आणि म्हणजेच पहिल्यांदा ना स्वतःच्या सोबत असा थोडाफार टाईम जरी म्हणजे असा स्पेंड करायला भेटला ना वैयक्तिक, तर खूप छान वाटतं. निवांत असं काही टेन्शन नाही, म्हणजे कोणाची लुडबुड नाही, लेकरांची काही नाही, निवांत असं बसून 2 मिनटं स्वतःसोबतच मस्त असं टायमिंग म्हणजे असं घालवायला छान असं भेटतो टाईम. आणि टाईम कुठंतरी म्हणजे लेकरं झाल्यानंतर असा स्पेशल टाईम ना भेटत नाही, तो काढावा लागतो. असं काहीतरी म्हणजे थोडाफार टाईम ॲडजस्ट करून, नाही तर स्वतःची थोडी झोप तरी उडवणं असं काहीतरी. मग हे काहीतरी मस्त असा चहा एन्जॉय केला एकटीनेच बसून. आणि थोडंफार काम वाढलं सकाळी, तर त्याचीच कुठंतरी खंत होती मनात, पण म्हटलं जाऊ द्या आता, नाही ते म्हणजे जे गोष्ट नाही झाली ना चांगली, म्हणजे चांगली झाली आहे ते बघायचं, कारण की म्हणजे माझा मोबाईल खराब झाला नाही ना, ते मला कुठंतरी चांगलं वाटलं. नाही तर आज तर म्हणजे माझे ब्लॉग बंदच होते डायरेक्ट करायचे. तर म्हटलं हे काहीतरी सगळं काम म्हणजे चहा वगैरे घेतला आहे, त्यानंतर आता किचनच्या कामाला सुरुवात केली. तोपर्यंत पण आमच्या आरू मॅडम उठल्या नव्हत्या, हे बघून मी खूपच जास्त खुश होते. म्हटलं आज कुठून आमच्या मॅडम एवढ्या निवांत झोपल्यात काय माहीत. यामुळे आता भरपूर दिवस झाले ना हे काहीतरी जेव्हा पण असं स्वयंपाक करायला घेईन त्यावेळी लक्षात यायचं की बाबा मसाल्याचा डब्बा धुवायचा आहे मला, पण ते काहीतरी दररोजचं आज करणार उद्या करणार हे काम आता उद्या करता करताना दिवसेंदिवस टाळतच चाललं होतं. मग आज फायनली घेतलं ते काहीतरी म्हणावं, मस्त असं छान असा मसाल्याचा डब्बा धुवून काढला सकाळी घासून आणि त्यामध्ये संपूर्ण असे मसाले म्हणजे डेली रुटीनमध्ये मला जे काही लागतात ना ते सगळे काही त्या यामध्ये छान असे सोडून ठेवले. आणि ती जी आहे ना म्हणजे मी आता जी पावडर दाखवली पॅकेट, ते काहीतरी मुगाची पावडर आहे, मुगाचीच काहीतरी बारीक अशी पेस्ट पावडर तर ती काहीतरी यावेळी किराण्यातच भेटली होती. म्हटलं चला ती पण सोडून ठेवते लगे आत, ज्या भाजीसाठी उपयोगी म्हणजे त्यासाठी टाकता येईन तर टाकली पण जाईन. मग तेच काहीतरी सोडून ठेवला. मस्त असा मसाले डबा पण छान असा क्लीन करून ठेवला मी. आणि आता इकडं काहीतरी आरू मॅडम पडकं म्हणजे लक्ष द्यायचं चाललं होतं, पण ती पण निवांत अशी झोपलेली होती. यामुळं म्हणजे माझं पण काम थोडं थोडं करता चाललं होतं करायचं. आणि इथं आहे ना सकाळी सकाळी हा काहीतरी कोबी कट करून घेतला. म्हणजे मला आहे ना आज काहीतरी कोबी बनवायचा होता. इथं पीठ मस्त असं आहे ना म्हणजे आपलं चुरून ठेवलेलं होतं मुरण्यासाठी छान असं, जेणेकरून चपात्या आहे ना भरपूर छान अशा फुगतात बरं का. अगोदर असं थोडंफार भिजायला ठेवलं पीठ, तर यामुळं इथं छोट्याशा अशा ट्रान्झॅक्शनमध्ये ना कोबी कट करून घेतला मस्त असा. आणि कोबी काही एवढा विशेष असा आम्हाला आवडत नाही, पण म्हटलं चला आता सब्जीत भेटला आहे आणि कशाला वायाला जाऊन द्यायचा बरं, मग तो काहीतरी घेतला लगेच करायला. आणि इथं माझा चाकू पाहिला का किती मोठा आहे, तर तो काहीतरी आहे ना माझ्याच म्हणजे असं डोहाळी जेवण होतं राजस्थानला ना, तर त्यावेळी ते काहीतरी बनवून घेतलेले आहेत, त्यामुळे एवढे धारदार असे चाकू आहेत ते भरपूर असे. आणि असे किचनच्या कामामध्ये ना खूप छान असा यूज होतो त्यांचा. तर यामुळेच आता सकाळी सकाळी आरू मॅडम मस्त अशा निवांत आराम करत होत्या ना, तोपर्यंत मी पण इथं हळूहळू काम सुरू केलं होतं. आणि आजचं काहीतरी म्हणजे हा काहीतरी लवकर उठण्याचा फायदा होतो आपल्या बायकांना, की सकाळी थोडंफार जरी लवकर उठलं ना लेकरांपेक्षा तर सगळे काही कामं एकदम व्यवस्थित आणि चांगले असे सुरुवात पण होती कामाला आणि निवांत असे म्हणजे एकदम वेळेवर संपतात पण. मग यामुळं ना लेकरांवर तळतळ पण नाही निघत, काहीच नाही. आणि त्याचबरोबर म्हणजे स्पेशल असा आपल्याला वैयक्तिक टाईम पण होतो, म्हणजे स्पेंड करायला स्वतःसोबत निवांत टाईम भेटतो. त्याचबरोबर म्हणजे लेकरांसोबत पण त्यांचा थोडाफार काय अभ्यास घ्यायचा असेल, त्यांच्यासोबत टाईम थोडाफार घालवायचा असेल तर त्यासाठी पण छान असा टायमिंग भेटतो. तर यामुळं काहीतरी आज थोडंफार लवकर उठण्याचे माझे भरपूर असे फायदे झाले. काम पण व्यवस्थित असं लवकर आवरलं आणि आरूचा पण थोडाफार अभ्यास करायला टाईम भेटला तिच्यासोबत आणि तिच्यासोबत वैयक्तिक पण टाईम असा काहीतरी. तर इथं काहीतरी कोबी छान असा करून घेतला. आणि आज आहे ना कोबीमध्ये मी डाळ टाकली होती, तर ती काहीतरी उठल्याबरोबर अशी भिजत ठेवलेली होती, तर छान अशी एखाद्या तासभरात मस्त अशी भिजली आणि ती काहीतरी मी कोबीमध्ये ॲड केली होती. तर डाळ टाकून ना कोबी खूपच छान होतं बरं का, एक नंबर. तुम्हीसुद्धा म्हणजे टाकू शकतात, बघू शकतात ट्राय करून. कोणी टाकतं पण कोणी नाही पण टाकत, पण मी आज काहीतरी बघितलं आहे ट्राय करून ना, तर छान वाटली. तर इथं मस्त असं डाळ वगैरे टाकली, कोबी छान असा परतो परतो घेतला मस्त असा. आणि त्यामध्ये मग काय जिरी मोहरी थोडीफार आणि त्याचबरोबर आपली हिरवी मिरचीचा ठेचा आणि मीठ असं काहीतरी टाकून मस्त असं कोबी आपला छान असा तयार. आणि नॉर्मल अशी हळद टाकलेली होती. तर आता प्रत्येकाची आहे ना ही कोबी बनवण्याची पद्धत काहीतरी वेगळी असते. कोणी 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 म्हणजे काही गोष्टी आहेत ॲड करतात पण कोणी नाही पण करत. पण मी काहीतरी केल्यात माझ्या मनाने, जेवढ्या करायच्यात ना त्या त्या तेवढ्या काहीतरी. आणि छान असं कोबी पण आता इथं परतायचं काम चाललेलं होतं माझं सकाळी सकाळी.
म्हणजेच म्हणायचं हे झालं की सकाळी उठलं म्हणजे असं थोडंफार जरी लवकर उठलं ना तर सगळे काही कामं व्यवस्थित असे जाग्यावर आटपून जातात, म्हणजे आवरतात पण. आणि त्याचमध्ये जो थोडाफार टाईम उरलेला असतो ना मग त्यामध्ये मी असं थोडंफार आपलं ब्लॉगिंग वगैरे करते. आणि खरंच म्हणजे हे यूट्यूबचं जे काम दिसतं ना म्हणजे असं सोपं ब्लॉग वगैरे बघायला ते काही वाटत नाही, तर म्हणजे छान वाटतात, पण त्याच्या मागची मेहनत ती खूप वेगळी असते, म्हणजे जास्त असते अशी. प्रत्येक आता क्रिएटरला माहीतच आहे किती स्ट्रगल राहतं त्यामधून. म्हणजे मला असं वाटतं की जसं यूट्यूबवर काम करणं ना एक प्रकारचा जॉबच येतो असं काहीतरी वाटतंय मला आता. मी जेव्हापासून म्हणजे असं डेली रुटीनला म्हणजे ब्लॉग वगैरे टाकायचे, त्याचबरोबर आपलं काम करायचं सुरू केलं आहे ना, तर तेव्हापासून असं म्हणजे मला फील होतं की जसं काय मी एखादा जॉबच करते. यामुळेच ना म्हणजे मी आता एवढं त्यांना सकाळी लवकर उठण्याचा प्रयत्न करते. म्हणजे एक आरू उठायच्या अगोदर थोडंफार उठलं ना मग त्या थोडंफार तिच्या उठायच्या अगोदर काम होतात आणि नंतरचा टायमिंग आपला मस्त असं म्हणजे व्हिडिओसाठी वगैरे आणि त्याचबरोबर आरूचा थोडाफार अभ्यास घेण्यासाठी देता येतो. कारण की थोडंफार रुटीन हुकलं ना मग ती पण अभ्यासाचा कटाळा करते दररोज, तर यामुळं तर तिला उठायच्या आत ना तिला थोडं नाश्त्यासाठी चपात्या वगैरे बनवून ठेवल्या दोन्ही, आणि भाजी तर माझी ऑलरेडी बनवलीच होती. आणि आता काहीतरी इकडं डोकून बघितलं तर उठलेल्या होत्या आमच्या मॅडम, तर यामुळं गेले पहिल्यांदा तिला उठून आणलं छान असं. आणि आता तिच्यासोबत थोडाफार गप्पा वगैरे मारायचं चाललं होतं आमच्या मायलेकीचं काम. कारण की म्हणजेच असं सकाळी काहीतरी उठलं ना तर असे थोडेफार आम्हाला आहे ना लाड वगैरे पुरवून घ्यावे लागतात मम्मीकडून. मग नंतर स्टेप बाय स्टेप हळूहळू तिचं काहीतरी रुटीन सुरू होत असतं. म्हणजे तेच रुटीन तिचं काय असणार, धिंगाणा मस्ती आणि मधी मधी मी जे काम करत असणार ना तर ते काहीतरी वाढवणं, नाही तर मग येऊन आहे ना लुडबुड लुडबुड करत राहणं, बास एवढंच रुटीन आहे आमच्या मॅडमचं. तर आता छान अशा गप्पा चालल्या होत्या, गोड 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 मारायचं काम, त्या फक्त 5 मिनिटासाठीच बरं का, मग नंतर सुरू आमची ॲक्टिव्ह. तर इथं फायनली आता माझं आहे ना संपूर्ण असं काम आवरलं, म्हणजे किचनमधलं आवरलं. आणि मग काहीतरी म्हटलं चला आता आरू आणि मी काहीतरी मस्त असं फ्रेश होऊन आलोत. आणि इथं तिचा मेकअप वगैरे केला छान असा. आणि आता ह्यो काहीतरी आम्हाला ड्रायफ्रूटमध्ये लड्डू खायचं असतं, तर सकाळी सकाळी मी तिला एक तो लड्डू देत असते खाण्यासाठी. तर आता मस्त असं रिलॅक्समध्ये आमच्या मॅडम लड्डू खात बसलेल्या होत्या. तोपर्यंत म्हटलं चला आता हिचा थोडासा असा व्हिडिओ घ्यावा, कारण की असा व्हिडिओ घ्यायचा म्हटलं ना खूप जास्त नखरे येतात आम्हाला, नाही तर अशा वेगवेगळ्या पोज देण्याचं काम चालत असतं. आता बघू शकताय तुम्ही काय चाललंय. आणि हे ड्रायफ्रूटमध्ये ना सकाळी एक तरी लाडू मी तिला निदान देतच असते खाण्यासाठी, कारण की सकाळी सकाळी असं म्हणजे काहीतरी खाल्लंच पाहिजे ड्रायफ्रूटमध्ये, का काजू नाही तर बदाम हे.
आणि हे स्पेशल असं लेकरं ना म्हणजे काजू खायला, बदाम खायला खूप कंटाळा करतात आणि नाही तर वैताग तर देतातच, नाही तर मग नुसतं मागं घेऊन पळावं लागतं त्यांच्या. तर यामुळं ना म्हणजे मी तिला असं काहीतरी जे ती आवडीने खाऊ शकन ना असं काहीतरी पदार्थ बनवला आहे.
तर चला आता म्हणजे फायनली आंघोळ वगैरे झाली आहे काहीतरी आणि फ्रेश झालो मस्त असं. आणि आरूला पण आता काहीतरी कपडे वगैरे घातलेत आणि ती आता रिलॅक्समध्ये पहिल्यांदाच म्हणजे सकाळी आहे ना उठल्याबरोबर तिला काहीतरी मी एकच खात असते लाडू, दोन तर नाही खात, कधी मधी खात असतील, पण एखादा लाडू खाती सकाळी सकाळी उठल्याबरोबर ना उपाशी पोटी पहिल्यांदा पाणी दिलं आणि नंतर एक लाडू मस्त असा खाऊन मोकळी होती ती. आणि मग नंतर तिचा नाश्ता असतो तिथून पुढे. सकाळी सकाळी असं काहीतरी म्हणजे ड्रायफ्रूटमध्ये खाल्लेलं चांगलं असतं. तर आता ती स्पेशल असं म्हणजे काहीतरी खाऊ शकत नाही की काजू बदाम हे ते, तर यामुळं मी काहीतरी ते शेंगदाण्याचे तर म्हणजेच असं स्पेशल असं ती काही खाऊ शकत नाही ते ना, तर यामुळं खायला काही नाही, पण एवढं कंटाळा करते ती खायला. तर यामुळं मस्त असे मी शेंगदाण्याचे लाडू बनवले होते आणि यावेळी बनवताना ना भरपूर असे त्यामध्ये ड्रायफ्रूट पण ॲड केले होते मी आणि छान असं म्हणजे हेल्दी असे टेस्टी लाडू. तर ते काहीतरी आता मस्त असं खाती येते. चला आता तोपर्यंत आता फ्रेश झालं तर त्या सरशी लगेच देवपूजा वगैरे करून घेते आणि नंतर मग आता फौजी आल्यानंतर मग सोबतच नाश्ता करता येईल. पहिल्यांदा चहा घेऊन तर बसले आता तोपर्यंत. कसे बसल्यात आता बघा, एकदम गुणी बाळासारखं एका जाग्यावर बसलेत आम्ही आता. असं कधीतरी दिवसातून म्हणजे एखाद्या वेळी बघायला भेटतं की एवढी शांत आपलूक बाळावानी बसलेली नाही तर कधीच एवढा शांत असं घर कधीच नसते, सारखी लुडबुड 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 चालूच असते आमची, आहे की नाही? <laughs> होय आरू, तू काय करते मधी मधी?
मनी मनी.
मधी मधी काय करतेस ती तू? लुडबुड लुडबुड करतेस ती ना? काय करतेस ती? लुडबुड लुडबुड लुडबुड. तर चला आता म्हणजे हिच्या नको नादी लागायला, नाही तर भरपूर असा टाइमपासच होत चालतो, हिच्या गप्पा काही कधी संपता संपत नाही. तर चला आता फायनली देवपूजा करते, मग नंतर बाकीचं रुटीन करूया सुरू.
आणि आता फायनली आहे ना आमचं काहीतरी म्हणजे लाडू वगैरे खाऊन झालं, सगळं काही आवरलं आणि आता थोडासा स्वयंपाक राहिला तो म्हटलं मी नंतर करीन, पहिल्यांदा ना देवपूजा करून घेते. आणि बाहेर येऊन बघितलं तर पावसाने इथं चांगली अशी हजेरी लावून पण टाकलेली होती. तर इथं पावसाचं ना काही विशेष असं म्हणजे बघायला भेटणार नाही, म्हणजे दिवसभर आणि नेहमी असा पाऊस चालूच असतो, म्हणजे सारखा थोडा थोडा तरी येणारच तो हजेरी लावायला. तर यामुळं तर इथं मस्त असे फ्रेश असे फुलं आणले तोडून, म्हणजे देवपूजेसाठी घेतले. तर हे क्वार्टरसमोर असे पहिल्यांदाच झाड होते असे 2-3 ना छान मस्त असे फुलाचे.
आणि आता हे असे काहीतरी मस्त असे फुलं वगैरे तोडून आणले, म्हटलं आता देवपूजा करून घ्यावी आणि नंतर बाकीच्या कामाला म्हणजे जे उरलेला स्वयंपाक ना तो करावा काहीतरी. आणि इथं सगळ्यात पहिल्यांदा ना आरू मॅडमची खूपच जास्त घाई चालली होती, ती म्हणजे ना तिला आज जायचं होतं बाहेरही फिरायला, पण जेव्हा पण असा कधी पाऊस हजेरी लावीन ना तर त्यावेळी तिचा प्लॅन म्हणजे तो काहीतरी फ्लॉप होतो. म्हणजे तिला आता घराच्या बाहेर पडता नाही येणार आणि खेळता नाही येणार, कुणाच्या घरी पण जाता नाही येणार लेकरांसोबत खेळायला. तर यामुळं तिची अशी काहीतरी चिडचिड चलत राहती, नुसतं ह्या घरातून त्या घरात हिंडायचं हे करायचं, नाही तर मग नुसती माझ्या भोवती बरं का लुडबुड लुडबुड करत राहायची. तर हे तिचं चाललं होतं येड्यावानी करायचं काम. म्हटलं हिला राहू द्या आता, हिचं तर चालूच राहणार आहे दिवसभर. तर पहिल्यांदा देवपूजा करून घेते. तर छान अशी देवपूजा करायला सुरुवात केली आणि दररोज असे फुलं मस्त असे आणायला ना मला पण आवडतं, कारण की जवळच आहे, चला मग काही विषय नाही घ्यायला देवपूजेसाठी. तर इथं देवपूजा वगैरे करायची चालली होती ना, तोपर्यंत आरू मॅडमची पण माझ्या मागं किटकुट कुटकुट कुटकुट एकदम म्हाताऱ्या माणसासारखी करायची काम चाललेलीच होती.
हाय, तर चला आता म्हणजे फायनली देवपूजा वगैरे झाली आहे, संपूर्ण असं काम म्हणजे आवरलं नाही आहे बऱ्यापैकी, थोडंफार राहिलं आहे, पण तरी पण म्हटलं आता भरपूर दिवस झाले असं काहीतरी फेस मास्क वगैरे काहीतरी लावलाच नव्हता. आणि डेली रुटीनमध्ये म्हणजे कामाबरोबर स्किनची काळजी घेणं पण गरजेचंच आहे आणि काम तर किती केलं तरी संपणार नाही, कधीच स्टॉप नाही होणार आपल्या बायकांचं. तर यामुळं म्हटलं चला आता काम करता करता मध्ये फेस मास्क पण लावून देते, तेवढ्यात वाळून पण जाईन आणि आपल्या स्किनचं पण रुटीन होऊन जाईल थोडक्यात. तर चला आता तुमच्यासोबत ते शेअर करते.
तर चला मग आता घेतला इथं मास्क वगैरे लावायला. आणि कधी पण असं म्हणजे स्किन केअर रुटीन करायचं म्हटलं ना असं, आणि म्हणजे प्रत्येक वेळी ना आपल्या बायकांचं कसं असतं म्हणजे ज्यादा तर आपला हाऊसवाईफ ज्या बायका असतात ना, म्हणजे आपलं नेहमी असंच चालतं की जाऊ द्या आज नाही उद्या करूया, आज टाईम नाही आहे मग उद्या, उद्याचं परवा. तर हे दिवसेंदिवस ना दिवसाआड म्हणजे ढकलत ढकलत जातं आणि खरं तर आपण करतच नाही. तर म्हणजे घरकामातून त्याचबरोबर लेकरांना बघून यामधून आहे ना असं स्पेशल असं स्वतःसाठी म्हणजे टाईम काढायला ना आपण नको करतो, मग कंटाळा पण येतो ना. तर यामुळं मी आहे ना आज काहीतरी म्हटलं चला स्पेशल असा टाईम मी पण देऊ शकत नाही त्याला, म्हणजे मला पण तोच कंटाळा, नाही आज नाही उद्या करते, हेच काहीतरी चालतं दिवसाआड. तर यामुळं ना आज मी मनाव घेतलं, म्हटलं चला म्हणजे हे मास्क तर सिम्पल आहे, हे लावून देते आणि त्यासोबत आपलं घरातलं काम पण करते. म्हणजे स्पेशल असा टाईम द्यायचा ना आपल्याला काही गरज नाही, त्यासाठी काम पण चलन आणि आपलं स्किन केअर रुटीन पण होऊन जाईल.
अरू भुकी आहे मी. कोण आहे मी? कोण आहे? इकडे चल ना, चल. काय आलं बघ आता कशी बसली कोपऱ्यात घुसून. भुकी दिसते का मी तुला? होय.
आणि इथे ना आता मी चेहऱ्याला मास्क वगैरे लावून दिलं होतं आणि माझ्या कामाला म्हणजे घरातले जे काम आहे ना उरलेलं त्याला सुरुवात केली होती. तर आता इथे ना आरूचं संपूर्ण असं म्हणजे ड्रायफ्रूट वगैरेचे लाडू वगैरे खाऊन झालं. मग म्हटलं आता तिला लगेच नाश्ता करूया. आणि नाश्त्यामध्ये ना मी तिला स्पेशल असं काहीच बनवलं नव्हतं, डायरेक्ट चपाती केली होती ना. मग तिला चपाती आणि म्हणजे शिकरण बनवून दिलं होतं, तेच आपलं साखर वगैरे टाकली छान अशी आणि म्हणजे त्यामध्ये केळी आणि दूध आणि चपाती काहीतरी असा काला करून दिला होता. म्हणजे आमच्या इकडे त्याला शिकरण म्हणतात. तर ते काहीतरी केलं आणि खायला दिलं. म्हणजे असं दुसरं खाण्यापेक्षा ना लेकरांनी असं पोटभर काहीतरी खाल्लेलं म्हणजे दमदमीत राहतात जेणेकरून, तर ते चांगलं आहे. तर यामुळं मी तिला तेच काहीतरी बनवून दिलं मस्त असं खाण्यासाठी. आणि तोपर्यंत माझ्या चपात्या पण झाल्या छान अशा. मग गॅस वाटा लगेच क्लीन करून घेतला, जेणेकरून ना असं काहीतरी साफसफाई केली की दुसऱ्या टायमाला म्हणजे किचनमध्ये काम करायचं असलं की ते म्हणजे शिळं काम ना पुन्हा करायची वेळ नाही येत आणि काम करायला वेगळाच छान असा उत्साह असतो. आणि किचन पण आणि संपूर्ण घर म्हणजे एकदम फ्रेश वाटतं ना, तर यामुळं असं काहीतरी दररोजची सवय येते आणि दररोजचंच रुटीन असंच काहीतरी आहे. तर चला आता म्हणजे फायनली किचनचं काम वगैरे छान असं आवडलं आणि किचन आवरल्यानंतर किती छान मस्त असं दिसतंय ना. तर हे संपूर्ण आवरल्यानंतर असं काहीतरी दिसतं. पण आता इथे ना आरू मॅडमनी संपूर्ण असा पसारा घेतला आहे बेडवर बघा आता भांड्यांचा, आणि ते चाललं होतं खेळायचं काम. 2 मिनटं खेळणार आणि बाकीचा सगळा असा राडो घालून ठेवणार, हेच काहीतरी आमचं दिवसभरचं रुटीन आहे. आणि इथं मी फायनली मास्क वगैरे काढला, चेहरा वॉश केला आणि इथं भूतावानी जो अवतार झालता ना तो कुठंतरी नीट केला छान असा. तर बघू शकता तुम्ही आता माझ्या चेहऱ्यावर छान असा ग्लो वाटतोय ना, थोडासा का होईना पण. तर हे काहीतरी आहे ना आपल्याला स्पेशल असं काम म्हणजे काम करताना आपल्या स्किनची काळजी पण घेणं गरजेचं आहे, कारण की म्हणजे दोन्ही कामं एकत्र झाले पाहिजे. स्पेशल असा टाईम आपल्याला देता येत नाही. आणि हे काहीतरी पार्सल आलं होतं ना, ती काहीतरी आरू मॅडम घेऊन आली ती. कोणतं पार्सल आलं ना काहीतरी तर माझ्यापेक्षा तिला जास्त एक्साइटमेंट असते की कधी खोलणार, तिला वाटतं प्रत्येक पार्सल ही माझ्यासाठीच आहे. तर चला आता ब्लॉग ना इथंच थांबवते. कसा वाटला ना सांगा कमेंटमध्ये आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.